नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असं ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा 9765176514, 9665989111, 9763300611. स्वतःच्या पक्षाशी आणि नेत्यांशी गद्दारी करून अवघ्या काही महिन्यांपूर्वी दुसऱ्या पक्षात प्रवेश करणाऱ्यांनी उगाचच निष्ठेच्या गप्पा मारू नयेत, असा जोरदार टोला पनवेलचे भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी मावळ लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांना लगावला. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, RPI, Rasap आणि मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ कर्जत इथं आयोजित करण्यात आलेल्या भाजप कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. व्यासपीठावर खासदार बारणे, माजी आमदार सुरेश लाड, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख किरण ठाकरे, रासपचे भगवान ढेबे, तसंच वसंतराव भोईर, तानाजी चव्हाण, प्रकाश बिनेदार, मंगेश मस्कर, नरेश पाटील, शरद लाड, दीपक घेवरे, अश्विनीताई पाटील, रमेश मुंडे, रमेश रेटरेकर, विठ्ठल मोरे, रजनीताई गायकवाड, सुकन बाफना आदी पदाधिकारी उपस्थित होते. आमदार ठाकूर म्हणाले की विरोधी पक्षाच्या उमेदवाराकडे प्रचारासाठी कोणताही मुद्दा नाही, त्यांनी कोणतंही विकास काम केलेलं नाही. मतदारांना सांगण्यासारखं काही नसल्यामुळं केवळ आमच्या उमेदवाराच्या नावानं ते गद्दार गद्दार म्हणून ओरडत आहेत. काही महिन्यांपूर्वी ते कोणत्या पक्षात होते, कोणत्या नेत्याशी त्यांनी गद्दारी केली हे त्यांनी आधी जाहीर करावं. निष्ठेची भाषा करण्याचा त्यांनी कोणताही नैतिक त्यांना अधिकार नाही, त्यामुळं त्यांनी उगाचच मतदारांची दिशाभूल करू नये. खासदार बारणे यांची निष्ठा हिंदुत्वाशी आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी आहे. बारणे यांची निष्ठा देशाशी आहे, विकासाशी आहे, मावळच्या मतदारांशी आहे. त्यांनी कुणाशीही गद्दारी केलेली नाही असं त्यांनी ठणकावून सांगितलंय. खासदार बारणे म्हणाले की जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या आपल्या देशात सर्वसामान्य माणसाच्या अन्न, पाणी, घर या मूलभूत गरजा भागवण्याबरोबरच लष्कराचे अत्याधुनिकीकरण करून देशाला संरक्षणदृष्ट्या शक्तिशाली बनवण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. मोठ्या प्रमाणात विकास कामं करून मोदींनी देशाला गतिमान बनवलंय. संपूर्ण जगात भारताची मान उंचावली आहे. अशा प्रामाणिक, कर्तृत्ववान, विकासाची दृष्टी असणाऱ्या कणखर नेत्यांकडे देशाचा कारभार पुन्हा सोपवण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे.
खासदार बारणे कोणताही भेदभाव न करता सर्वांशी चांगले वागतात आणि आवश्यक ते सहकार्य देखील करतात. सर्वांशी वैयक्तिक संबंध जपणाऱ्या बारणे यांचा पक्ष न पाहता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी बारणे यांच्या विक्रमी विजयासाठी जीवाचं रान करावं, असं आवाहन सुरेश लाड यांनी केलंय. कर्जतमध्ये भाजपची ताकद निर्णायक असल्याचं किरण ठाकरे यांनी सांगितलं. अविनाश कोळी यांचंही यावेळी भाषण झालं. अबकी बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार, अबकी बार बारणे खासदार अशा घोषणा देत भाजप कार्यकर्त्यांनी विक्रमी मताधिक्यानं बारणे यांच्या हॅट्रिकचा निर्धार केला. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.